Good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार. सकाळची वेळ होती आणि इथे मी देवाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. सकाळी सकाळी ना देवपूजा केली ना की घरातलं जे वातावरण आहे ना ते खूप छान प्रसन्न असं वाटतं. त्याचबरोबर आपण जर देवघर खूप साऱ्या फुलांनी सजवलेलं असेल ना तर अजून आपल्याला प्रसन्न वाटून जातं. तर जे माझं देवघर आहे ते तुम्ही इथं पाहू शकतात. खूप साऱ्या लाल पिवळ्या फुलांनी ना मी छान असं सजवलेलं आहे. मंदिराला छान असा झेंडूच्या फुलांचा हारही घातलेला आहे. जो मंदिरामध्ये मी कपडा अंथरलेला आहे ना तो रेड कलरचा आहे आणि त्यावरती रेड कलरचीच जास्वंदीची फुलं ठेवली की ते समजून येत नाहीत, पण कॅमेऱ्यामध्ये जास्त नाही समजत. असं समोरासमोर पाहिलं ना की जे देवघर आहे ते खूप सुंदर दिसतं. त्यानंतर तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि आज गुरुवार होता तर मग उंबऱ्यावरती मी छान असं हळदीचं लेपन वगैरेही केलेलं आहे. सोबतच छोटीशी रांगोळी काढून घेतली, दिवा वगैरेही लावून घेतला. तर सकाळी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी आलेले आहे आता किचनमध्ये. तर नाश्त्यामध्ये मी आज बनवणार आहे मॅगी. असं तर मॅगी जास्त हेल्दी नसते, पण कधीतरी खाल्ली तर काही हरकत नाही. तर हे एक मॅगीचं पॅकेट्स घेतलेलं मध्ये किराणा भरला तेव्हा. तर यासोबत ना एक जे सॉसचं पॅकेट असतं तेही फ्री मिळालेलं होतं. तर बस मी मॅगी एका बाजूला बनवायला ठेवली आणि दुसऱ्या बाजूला ना स्वयंपाकाचीही थोडीफार लगेच तयारी करून घेणार आहे. तर खूप दिवस झालं वांग्याचं भरीत बनवलेलं नव्हतं, तर म्हटलं चला आज वांग्याचं भरीत बनवूया. तर ही जी हिरव्या रंगाची वांगी असतात ना त्याचं भरीत मी आज बनवणार आहे. एरवी मी जी काळ्या कलरची मोठी वांगी असतात ना त्याचं बनवते, पण ही जी हिरव्या कलरची वांगी असतात ना याचंही भरीत खूप छान बनतं. तर म्हणून मी ना एका जाळीवरती वांगी ठेवून ना छान अशी दोन्हीही बाजूने ती भाजायला ठेवलेली आहेत. सोबतच मॅगी बनली होती, तर मग सर्वांना मॅगी नाश्त्यासाठी दिलेली आहे. तर राजवीर तर शाळेमध्ये गेलेला होता. आता हा नाश्ता मी, माऊ आणि हे तिघेच आहोत नाश्ता वगैरे करण्यासाठी. तर वांगीही भाजून झाली, तोपर्यंत आमची मॅगीही खाऊन झाली होती. तर थोडा वेळ मी ते थंड करायला ठेवली. वांगी थंड होत आहेत तोपर्यंत मी इथं पाथीचा कांदा घेतलेला, स्वच्छ धुवून वगैरे काढला आणि तो कट करायला घेतलेला आहे. वांग्याच्या भरीत बनवताना त्यामध्ये ना पाथीचा कांदा वगैरे टाकला ना की ते भरीत खूप छान लागतं खायला. तर कांदा वगैरे कापून घेतला, तोपर्यंत वांगीही थंड झाली होती. तर त्याची जी वरच्या बाजूची काळपट सालपट असतात ना तर ती थोडी थोडीशी काढून घेतलेली आहेत. पूर्णतः नाही काढायची, एकदमच पूर्ण आपण ती जर काढून टाकली तर त्याची टेस्ट त्यासोबतच निघून जाते. तर मग जो भाग जास्त काळपट झाला तो मी काढला, बाकीचं थोडं थोडंसं मी राहू दिले.
सोबतच आपल्याला त्याची देठं वगैरेही काढायची आणि थोडेसे गरम होते वांगे म्हणून मग मी सुरीने अशा पद्धतीने ना ते कापून पाहत आहे. बऱ्याच वेळा ना यामध्ये अळी असण्याचीही शक्यता असते. तर मी सुरुवातीला वांगी घेतानाच अशी पाहून घेतली होती की त्याला कुठेही छिद्र वगैरे नसेल, किडलेली नसतील. तर त्यामुळे आत्ता मी जेव्हा ती कट करायला घेतली त्यामध्ये कुठेही मला काही खराब असं आढळलं नाही, म्हणजे वांगी सर्व चांगलीच होती. तर मग मी ती स्मॅश करून घेतलेली आहे, थोडीशी सुरीने कापून थोडीशी हाताने स्मॅश केली. आणि आता इथे कढाईमध्ये ठेवलेलं आहे थोडंसं तेल गरम करायला. तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरेची काय फोडणी केली. पाथीचा कांदा आणि जो आपला नॉर्मली जो आपण कांदा कट करतो ना तो पण कांदा मी थोडासा कट करून घेतला होता, तर तो ॲड केला. थोडंसं परतून घेतलं, हिरवी मिरची, लसूण वगैरे ह्याची पेस्ट केली होती ती ॲड केली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. सोबतच जे वांगं स्मॅश करून ठेवलेलं होतं भाजून ते ॲड केलं. पाथीचा कांदा कट करून ठेवला होता तोही ॲड केला. 4-5 मिनटं आपल्याला पाथीचा कांदा आणि हे वांगं छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे पात व्यवस्थित शिजली जाईल. वांगं असंही शिजलेलं असतं, त्याला जास्त शिजवायची गरज नाही. तर 5-6 मिनटं मी छान असं भरीत वांगे सॉरी कांद्याची पात शिजवून घेतलं. वरतून खूप सारी कोथिंबीर वगैरे ॲड केली आणि इथं छान असं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. हे वांग्याचं भरीत तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागतं खायला. तर माझं खूप फेवरेट आहे वांग्याचं भरीत. काय माय स्माईल, माऊ सांगते स्माईल.
माई
काय पाहिजे माऊ, काय मागत होती मला आता तू?
नारळ पाणी.
नारळ पाणी. माऊला नारळ पाणी प्यायचं ना?
फ्लाइंग कर मम्मी, फ्लाइंग.
हे गावाला गेले होते ना, तर आम्ही गावाला जे नारळाचं झाड लावले ना, म्हणजे असंच मंदिर आहे ना माझं इथं देवाला, तिथं मी नारळ ठेवते ना कलशमध्ये. हो, तर तो नारळ मोठा झालेला, त्यानंतर तो आम्ही गावाला नेऊन लावला. तो आता खूप मोठा झाला आहे, 4-5, 5-6 वर्षानंतर. तर त्याला खूप सारे नारळ आले होते. तर हे गेलते गावाला यात्रेसाठी. हो, तर येताना मग नारळ घेऊन आले तिथून. काही माऊ पिली आमची, काही आहेत. तर माऊ मला नारळ पाणी मागते, तिला नारळ पाणी देऊ काढून मी आता. पाहिलं कशी मस्ती करते माऊ. नारळ पाणी प्यायचं ना मग तिला. आमचे घरगुती नारळ पाणी आहेत, खूप गोड आहेत, खूप म्हणजे खूप गोड. हो ना माऊ? चला, सकाळपासून ना मी जास्त काही रेकॉर्डिंग केली नाही आज, कारण ना हिला शाळेत सोडायला जा, घ्यायला जा, परत राजवीरला घ्यायला जा, घरातलं काम आवरा, वेळच नाही भेटला. तर मग आता सर्वजण घरी आलेले आहेत, दुपारची वेळ झाली. तर म्हटलं चला थोडंसं रेकॉर्डिंग करावं आणि माऊला नारळ पाणी पण प्यायला देऊ. हो, आज आपल्याला गाजराचा हलवा पण बनवायचा आहे.
हो की नाही? चला माऊला पहिले मी नारळ पाणी प्यायला देते, मग आपण गाजराचा हलवा बनवू.
Yeah.
तर त्या दिवशी ना यांनी बाजूवाल्याकडून ना हे नारळ कापायचं जास्त ना कोयता तो आणला होता. तर आमच्याकडे नारळ कापायचा कोयता नाही ना, मग त्यांनी काय केलं तर एक खटीच ना जेवढे नारळ आणले सर्व थोडे थोडे कट करून ठेवले होते. म्हणजे आम्हाला जेव्हा यातलं पाणी प्यायचं ना तेव्हा आम्हाला सुरीने ते वरतून ना काढता येतील. तर मग थोडे थोडे कापून ठेवले. तर आता फक्त थोडंसं वरतून काढलं की माऊसाठी नारळ पाणी तयार आहे. बघ पाणी किती बाहेर आले याच्यातलं, गच्च भरलेले आहेत नारळ पाणी मस्त.
पाणी खाली
हे पहा, आपल्या घरगुती नारळ पाण्याची चवच काहीतरी वेगळी. हो ना, हात काढ लागेल तुला.
मला तर दोन दे.
काय पप्पाला नाव सांगेल दादाचं, दादा परेशान करतो माऊला ना.
हा हा
माऊ इथं गाळणी वगैरे घेऊन बसली नारळ पाणी प्यायला. चला नारळ पाणी आम्ही फोडले.
चला मी बाबा पाणी पिणार बाय कॅट
हो आपण यामध्ये हो हे घे गाळणी लाव, गाळणी आपण ना.
गाणे बोलले.
हे पकड, त्यातला कचरा पण पडतो मग त्याच्यामध्ये. नारळ पाणी शुद्ध शुद्ध नारळ पाणी ना माऊ.
ये
दादाला देणार ना एका नारळामध्ये पाहिले किती मोठं पाणी आले. माऊला तर नारळ पाणी ना फार आवडतं आमच्या, फार म्हणजे फारच.
मला पण दे ना थोडेसे.
हो दोघांना, तुला पण देते दादाला पण देते.
तर नाही करणार.
हे घ्या. किचनवर चढून बसली माऊला. आता स्वतःला किचनवर चढते तर फार लक्ष ठेवावं लागतं आमच्या माऊला. नारळ पाणी पिते ती. दादाला दादाला देऊ का? हे घे दादाला, हे घे दादा, पकड. मलाई नाही त्यामध्ये, एकदम कवळे नारळ येते. एकदम कवळ्या नारळातली मलाई पण छान लागते खायला, पण हे एकदमच कवळे आहेत ना, मलाई तयार नाही झाले त्यामध्ये अजून. फिनिश माऊचं फिनिश. तर नारळ पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे सर्वांचं. आपले जे घरचे नारळ असतात ना त्याची चवच वेगळी असते कुठेतरी नाही की एवढ्या दिवस ना आपण देवाऱ्यामध्ये कलशमध्ये नारळ ठेवला मी, तो थोडासा मोठा झाला, गावाला नेऊन लावला, त्याला नारळ पण आली, नारळ पाणी पण प्यालो आम्ही त्याचं. हो ना माऊ, 2-3 वर्षापासूनच त्याला नारळ येतात. आणि आम्ही काय करतो दरवर्षी त्याचं जे पहिलं फळ लागतं ना ते गडावर पण घेऊन जातो, वामनभाऊ महाराजांच्या गडावर. माऊ आता तिथं काय आहे माऊ, पाहिलं ही अशी नुसती वर चढत असते कुठं ना कुठं.
पळायचंय का तुला?
नाही.
पळायचंय मग इथं बस, इथं बस. आपल्याला खाऊ करायचंय खायला. गाजर हलवा, गाजर हलवा. ती माऊ अशी हैराण करते काय? जा, बसा बस. काहीतरी पाडून घेतल्याशिवाय माऊला ना चैन नाही भेटणार, ओके नाही? काय खायचं तिला आता? काय खायचं बेटी?
काय?
काय नाही खायचं मग कशाला आली ती किचन मध्ये?
आणि
चला माऊला थोडंसं ना नादीगुडी लावून मी बनवते गाजराचा हलवा. गाजराचा सीझन येऊन भरपूर दिवस झाले पण अजून काय बनवलेला नव्हता, तर म्हटलं फायनली आज बनवावा आणि तुमच्यासोबत त्याची रेसिपी पण मी शेअर करणार आहे. हो ना माऊ? तिला खायचं ना गाजराचा हलवा? मग काय गाजर हलवा खाणार का नाही ते सांग.
हे बघ.
काही ना काही कुटाने सुरूच होतात माऊचे. तर माऊ सध्याला ना फार म्हणजे फार मस्तीखोर झालेले आहे. नको तिथं तिची लुडबुड ना सध्याला चालू असते. स्पेशली किचनमध्ये तिला फार लक्ष ठेवावं लागतं, कारण तिच्या मनात येईल तेव्हा ती किचनवरती चढते, कुठेही बटन वगैरे चालू करते. तर फार लक्ष ठेवावं लागतं आणि मुलांना सांभाळून घरातलं काम करायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसतं. काही मुलं ना शांत असतात, जास्त काही कुठं लुडबुड वगैरे करत नाही आणि काही मुलांची ना प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड चालू असते, जसं की तुम्ही माऊला पाहिलं असेल. तर जेव्हा मी गाजराचा हलवा करायला घेतला होता तेव्हा तिने मला तो काही करू दिला नाही. त्यानंतर जेव्हा ती दुपारी झोपली, राजवीरही ट्युशनला गेला होता, तर मग त्यावेळेत मी हा गाजराचा हलवा बनवलेला आहे. ते सर्व गाजरं मी स्वच्छ धुवून काढली आणि धुतल्यानंतर ना त्याचे वरचे जे सालपट होते ना ते सर्व मी काढून घेतले. आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे मी किसणी. सर्व गाजरं मी आता ना किसून घेणार आहे. 1.5 किलो तर नव्हती, पण हा 1.5 किलोच्या आसपास होती किंवा थोडी जास्त असतील, कारण साधारणतः ना मी बऱ्याच वेळा पाहिलेले आहे की 3 गाजरं जरी घेतली ना मीडियम साईजची तरी ती ना अर्ध्या किलोपेक्षा लगेच जास्त होतात. तर ही बऱ्यापैकी गाजरं होती, 1.5 किलोच होती जवळपास अंदाजे तरी. मी किसणी वगैरे घेऊन ना गाजरं अशा पद्धतीने किसायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीची किसणी ना हाताला लागायची मला फार म्हणजे फार भीती वाटते. सुरुवातीला जेव्हा मी असं काही किसायचे ना नवीन नवीन म्हणजे लग्न वगैरे झालं होतं तेव्हा, तर नेहमी मला हाताला ना ते कापायचं. पण आता ना नेहमी म्हणजे प्रयत्न करून करून खूप त्याचा सराव झाला, तर एवढं काही लागत वगैरे नाही. पण ना भीती वाटतेच तेव्हा की जेव्हा मी अशा पद्धतीने काही गाजर वगैरे किसते. तर मी बऱ्याच वेळा काय करते, गाजर किसायचं तकलीफ वगैरे नको म्हणून ना डायरेक्ट बारीक फोडींमध्ये कट करून कुकरमध्ये ना त्याला उकडून त्या पद्धतीचाही गाजराचा हलवा बनवते. पण किसून बनवलेल्या गाजराचा जो हलवा आहे ना त्याची चव आणि ती चव थोडीफार बदल होते आणि शक्यतो गाजराचा हलवा ना हा किसूनच केला जातो. झालेले आहेत पहा सर्व गाजरं किसून आणि किती सुंदर रंग आहे गाजरांचा. गाजर किसल्यानंतर ना किती सुंदर दिसत आहे, असं वाटतं की म्हणजे जेवताना हे आपण असंच कच्चं खाऊन घ्यावं, इतकं सुंदर दिसत होतं की त्याचा रंगच खूप सुंदर आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथं मी एक मोठ्या साईजचा कुकर घेतला आहे, कारण कढईमध्ये ना एवढा पूर्ण हलवा बसला नसता, तर कुकर थोडा मोठ्या साईजचा आहे, तर म्हटलं यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल गाजराचा हलवा आणि त्याला शिजवायलाही जास्त वेळ लागणार नाही. कुकरमध्ये थोडा कमी वेळामध्ये बनतो. तर मी 2-2.5 चमचे ना तूप गरम केलं कुकरमध्ये, बदामाचे तुकडे करून घेतले होते ते टाकले. 1 मिनिटभर ना छान असे तुपामध्ये ना परतून घेतले आणि जे गाजर किसून ठेवलं होतं ते सर्व यामध्ये ॲड केलं. आता ॲड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता कुकर जवळपास ना अर्ध्याच्या वरती भरलेला आहे. म्हणजे मला तो हलवतानाही थोडंसं ना हाताला जड असं जाणवत होतं, एवढं म्हणजे कुकर भरलेला. तर छान असं तुपामध्ये ना आपल्याला हे जे गाजर आहे ना किसलेलं कमीत कमी 5 ते 7 मिनटं ना छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याला तुपाचा छान असा फ्लेवर येतो, थोडासा रंगही बदलतो, पाहू शकता तुम्ही 5-7 मिनटानंतर रंग बदललेला आहे. छान असं मी तुपामध्ये गाजर भाजून घेतले आणि त्यानंतर मी इथे ॲड केलेले आहे 1 वाटीभर साखर. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. थोडंसं दूध आणि थोडी मलाईही मी इथे ॲड केलेली आहे. पुन्हा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि 1 चमचाभर टाकलेली आहे वेलची पावडर. पुन्हा व्यवस्थित मिक्स केलं आणि आता कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून देणार आहे. जवळपास 30-40% गाजरं मी शिजवून घेतलेत पहा हलवत हलवतच, आणि बाकीचे जे आहेत ना ते आपण कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्यामध्ये शिजवणार आहोत. गॅसची फ्लेम ना मी एकदम कमी केली होती आणि मीडियम फ्लेमवरती ना 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण उघडलेलं आहे. तर गाजराचा हलवा बनवून तयार झालेला होता, पण थोडंसं ना यामध्ये एक्स्ट्रा पाणी राहिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणून मग मी झाकण काढून पुन्हा 4-5 मिनटं ना मीडियम फ्लेमवरती ना त्याला शिजवून घेतलं, पाणी व्यवस्थित आटवून घेतलं आणि छान असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. कुणाकुणाला आवडतो गाजराचा हलवा खायला? मला आवडतो, पण एवढा नाही आवडत की हो मी 2-3 चमचे गाजराचा हलवा खाऊ शकते, एवढाच हलवा मला आवडतो, त्यापेक्षा जास्त हलवा खायला नाही आवडत. आणि बस तयार झालेला आहे छान असा गाजराचा हलवा. तर गाजराचा हलवा बनवून तयार. माऊ पण झोपेतून उठून आलेले. कोण खाणार पहिला? माऊ खाणार?
घे बेटी, फिनिश करा. मस्त झालाय गाजर हलवा. तर हा जो टायमिंग आहे तो आहे 5 वाजलेले होते आणि माऊही झोपेतून उठून आलेली होती, तर तिला खूप भूक लागली होती, तर तिला दिलेला आहे गाजराचा हलवा खाण्यासाठी. त्याचबरोबर या व्हिडिओचाही मी इथे एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.